तिथे आज विधानसभेमध्ये दीक्षाभूमीवरील भूमिगत वाहन पार्किंगचा मुद्दा चांगलाच तापला. त्यानंतर भीम अनुयायी आक्रमक होऊन बांधकाम सुरू असलेल्या स्थळाचा ताबा घेत साहित्याची नासधूस करत जाळपोळी झाली. पावसाळी अधिवेशनातही या प्रकरणाचे पडसाद उमटले. त्यानंतर सरकार आणि दीक्षाभूमी स्मारक समितीनं हे बांधकाम स्थगित करत असल्याची घोषणा केली.
नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये भूमिगत वाहन पार्किंगला विरोध करणाऱ्या अनुयायांनी हा असा विरोध व्यक्त केलाय. दीक्षाभूमी परिसरामध्ये दोनशे अकरा कोटी रुपये खर्च करून एकात्मिक विकास प्रकल्प राबवण्यात येतोय. या विकास प्रकल्पातील स्तूप परिसराचं सौंदर्यीकरण आणि नूतनीकरण होणार आहे. यामध्ये स्तूप परिसरातील भूमिगत पार्किंगला आंबेडकरी संघटना आणि अनुयायांनी विरोध सुरू केला होता. या सगळ्या विरोधामध्ये चलो दीक्षाभूमी असं आंबेडकरी समाजाच्या वतीनं नागपूरमध्ये आवाहन करण्यात आलं. सोमवारी दुपारच्या सुमारास अनेक अनुयायी दीक्षाभूमी परिसरामध्ये पोहोचले. अनुयायांनी सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी विरोध प्रदर्शनाला सुरुवात केली. बॅरिकेड्स पाडायला सुरुवात केली. बांधकाम साहित्य तोडण्यात आलं. काही जणांनी बांधकाम साहित्य पेटवून दिलं. सुमारे एक तास लोकांचा उद्रेक सुरू होता. भूमिगत पार्किंगचं काम तातडीनं थांबवण्याची मागणी करण्यात आली.
बाकी सौंदर्यकरण जो पैसा गवर्नमेंट ने, जो सरकार ने जो दिया वो हमारा पैसा ही है। हमारा पैसे का काम ये जो पूरा जो दो सौ इक्कीस करोड़ का जो शासन मैप है वो तो होना ही चाहिए। हमारा विरोध नहीं है, आम्बेडकर जनते का कोई विरोध नहीं है। हमारा यही विरोध है कि सिर्फ यहाँ पार्किंग नहीं होना चाहिए। पार्किंग की वजह से हमारा जो लॉस है वो ये हमारा लॉस है।
आमच्या बांधवांसाठी पावसामध्ये बांधव आमचे इके तिके पळवाटा काढतात. आमच्यासाठी बाथरूमची व्यवस्था नसते, आमच्या बांधवांची आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था नसते, इथे आमच्या बांधवांसाठी सावलींची व्यवस्था नसते. आज त्यांना ब- दीक्षाभूमीची जागा ही मेट्रो स्टेशनसाठी पार्किंग करता हवी आहे, म्हणून त्यांनी हा सगळा माहोल बनवलेला आहे.
आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी आणि नागपूरमधल्या लोकप्रतिनिधींनी हे काम थांबवण्याची मागणी केली.
हे कमर्शियलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं, हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते. ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा, पार्किंगची काहीही गरज नाही. आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील, एवढी फक्त एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं. वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन करण्याच्या पाठीमागे आहे.
जी पार्किंग अंडरग्राऊंड त्या ठिकाणी केली जात आहे ती कुणासाठी आणि का केली जाते आणि त्याचा फायदा काय आहे, हे सगळ्या बाबींवर लक्ष घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मला तरी वाटतं की त्या बांधकामामुळं दीक्षाभूमीच्या स्तूपाला सुद्धा त्या ठिकाणी धोका निर्माण झाला आहे, स्ट्रक्चरला धोका निर्माण झाला आहे. एक मोठा खेळ त्या ठिकाणी खेळला जातो आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
आता तरी या सरकारनी हे असं करू नये, कारण की ज्या काही निवडक लोकांना बोलून राज्य शासन आणि स्मारक समिती यांनी निर्णय घेतला असेल, परंतु अनेक अनुयायी त्या दीक्षाभूमीवर लाखो लोक येतात, त्यांच्या भावना काय आहे त्या जाणून घेऊन नंतर जर विरोध नसता झाला तर काही नाही, पण जिथे विरोध झाला आहे तर तिथे भावना जाणून घेऊनच नंतर काम करायला पाहिजे होतं असं मला वाटतं.
पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा सभागृहात हा मुद्दा उपस्थित झाला. त्यानंतर पार्किंग प्लाझाचं बांधकाम स्थगित करण्यात येत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं.
आराखडा सरकारने जी स्मारक समिती आहे त्या स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे तयार केला, त्यानुसार पैसे त्याला दिलेले आहेत आणि आता त्याला स्थगिती देण्यात येते आहे आणि पुन्हा एकदा स्मारक समिती आणि सर्वांची बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतल्यानंतरच पुढचं काम त्याचं करण्यात येईल.
दीक्षाभूमी परिसरामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. दीक्षाभूमी परिसरामध्ये अनुयायी आक्रमक झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी दीक्षाभूमीवरती पोहोचले. पार्किंग प्लाझाचं बांधकाम स्थगित करत असल्याचं दीक्षाभूमी स्मारक समितीचं पत्र घेऊन पोलीस आयुक्त समोर गेले. हे पत्र दाखवत आंदोलन मागे घेऊन शांतता पाळण्याचं आवाहन करण्यात आलं.
जे अ, जाळपोळ झाली, असं झालं, तसं झालं, याच्यावर विश्वास ठेवू नका. हा दीक्षा भूमीचे इंटरनल जे प्रिमायसिस आहे तिकडचा हे, अ, मामला आहे आणि कोणतं कोणावरही लाठीचार्ज झालेला नाही आहे. आम- आम्ही सुरुवातीपासून इथे होतो आणि लाठीचार्ज करण्याची काही गरज पण पडली नाही.
परिस्थिती नियंत्रणात आहे.
परिस्थिती एकदम नियंत्रण नियंत्रणात आहे आणि सगळे लोक ऐकून आता निघतायत.
आंबेडकरी संघटना आणि अनुयायी आक्रमक का झाले बघूयात. दीक्षाभूमी विकास आराखड्यामध्ये भूमिगत पार्किंगला विरोध आहे. एकशे सेहेचाळीस कार आणि नऊशे दोन दुचाकी पार्किंगसाठी भूमिगत पार्किंगची व्यवस्था आहे. या बांधकामामुळे मुख्य स्तूपाला धोका निर्माण होण्याची शंका आहे आणि त्यामुळे भूमिगत पार्किंग थांबवण्याची मागणी होती आहे. प्रस्तावित विकास आराखड्यामध्ये भूमिगत पार्किंगवरती बसण्यासाठी जागा आणि शोभेचे वृक्ष लावण्यात येणार होते. मात्र ही योजना करताना स्थानिक लोकप्रतिनिधी आणि आंबेडकरी जनतेला विश्वासात घेतलं गेलं नसल्याचा आक्षेप आहे. दीक्षाभूमीचा विकास आराखडा दीक्षाभूमी स्मारक समितीने मान्य केल्याचं सरकारचं म्हणणं आहे. लोकभावना लक्षात घेऊन हे काम थांबवण्यात आलं असून याबद्दल एकत्रित बैठक घेऊन बदल करण्यात येतील असं सरकारनं आता स्पष्ट केलंय. आता या बैठकीनंतर पुढचं काम केलं जाणार आहे. हा वाद तुर्तास मिटला असला तरी पार्किंग रद्द होण्याची मागणी जोर धरती आहे. येत्या काळामध्ये हा मुद्दा राजकीय होण्याचीही शक्यता आहे. जितेंद्र शिंगाडेसह bureau report, Pudhari news, Nagpur.